नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज आता आमच्या घरी झाली पार्टी. यांचा आणि दोन मित्रांचा वाढदिवस होता म्हणून छक्क पार्टी झाली. पार्टी खूप मस्त, गप्पा छान रंगल्या, जेवण सुंदर होतं. पण काही गोष्टी मला खटकतातच. एक म्हणजे पर्यावरण. ते जेवण येतं काही काही प्लॅस्टिकच्या पिशव्यामधून. ठीक आहे, त्या कायद्याप्रमाणे चालणाऱ्या पिशव्या असतात, पण आपण ते प्लॅस्टिक फेकताना काय काळजी घ्यावी, मी काय करते ते मी सांगते. दुसरी गोष्ट की त्या पार्टीमध्ये आपले काही म्हणजे असे चालत आलेले विचार असतात बरं का, आणि त्यातनं वेड्यावेड्यासारखं आपण काही वागतो. म्हणजे माझी सून म्हणाली की ती कुठे मंगळागौरीला गेली तर तिथे केक कापला, मंगळागौरीला केक कापला. तर म्हणे जिथे तिथे वाढदिवस असो काही असो, केक कापायची हल्ली पद्धतच झाली. त्याच प्रकारे आमच्याकडे मंडळींनी पुष्पगुच्छ आणला, त्यांनी एक माझं डोकं उठलं. दुसरी गोष्ट अशी की ती जे मी तुम्हाला केकचं उदाहरण सांगितलं ना, त्याप्रमाणेच सगळेजण बाईला त्रास होतो, बाईला त्रास होतो हे बोलतात ना, त्याचा विचित्रपणा, त्याचा मला फार त्रास झाला आहे. तुम्हाला होतो का बघा, तुम्ही समजून घ्या माझा मुद्दा आणि मला सांगा. मंडळी, मी वेडी आहे का? म्हणजे काय, पर्यावरण पर्यावरण आपण खूप म्हणतो, सगळी रोगराई सगळं माहिती आहे, आपण खूप मोर्चे हे ते प्रत्येक गोष्ट झाली की सरकारच्या मागे लागायला बघतो आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमसाठी, पण पर्यावरणासाठी काय करतो? आता माझं हे करणं हे तुम्हाला वेडेपणाच वाटेल, तरी पण दाखवते, बघा आणि सांगा मला काय वाटलं तुम्हाला. तुम्ही थोडं तरी करणार का त्याच्यातलं? आता या सगळ्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, आमची जबरदस्त पार्टी झाली. या त्याचं जे अन्न आलं होतं त्याच्या ज्या या पिशव्या आहेत त्या सगळ्या पिशव्या मी आता धुतल्या, ते तुम्हाला मी दाखवलंच. त्या आता पुसून मी पॅक करून अगदी हलके तरी पुसणार, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत ना, जमतंय तसं. जुने मोजे तुम्ही टाकून द्यायला तुम्हाला कष्ट पडतातच ना, त्यापेक्षा वापरा ना. तर ते जुने मोजे मी अशी ही पुसायला वापरते आणि ते मोजे काय फडक्यांबरोबर धुवायचे, रोजची जी फरशी पुसायची याची फडकी असतात त्याच्याबरोबर. आणि त्या मोज्यांनी मी आता या पिशव्या पुसणार, त्यानंतर त्या अशा ह्याच्यात भरणार, प्लास्टिक पिशवीमध्ये एका पॅक करणार आणि मग कचऱ्यात टाकणार. म्हणजे कचऱ्याचा व्हॉल्यूमही वाढत नाही, घाणेरडेपणाही वाढत नाही, खरकट्यांनी जे काय अति डास हे ते याचा प्रादुर्भाव तोही होणार नाही. पण त्यासाठी आपण एक 5-10 मिनटं काढायला लागतात बुवा. किती वेळ लागतो त्याला? अक्षरशः 10 मिनटं. ज्यांना अगदीच वेळ नाही नोकरीनी, त्यांनी निदान खरकटं काढून तसंच ते पुसून घ्यावं मोज्यानी आणि मग द्यावं, पाण्यात घालू नका. निदान मोज्यानी नुसतं खरकटं पुसून घ्या आणि मग ती तुम्ही हे करा, केरात टाका. काय हरकत आहे नाही का? एवढं तर आपण पर्यावरणासाठी करू शकत नाही का? बघावं, तुम्हाला काय वाटतंय बघा. मी तरी हे करते. म्हणजे याआधी मी हे सगळं थोडक्या पाण्यामध्ये विसळून घेतलं आणि ते विसळलेलं खरकटं पाणी मी बागेत घालणार. काय वेडी म्हणायचं म्हणा, पण मी हे असं करते बुवा. किती 15 मिनिटाचा सगळा मिळून मला ह्याला वेळ लागतो. शिवाय ती खोकीसुद्धा मी ते सामान आलेल्याची आहेत ती बरोबर साफ करून ठेवली, ती वापरता आली असती तर वापरली असती, पण आता सध्या मला नको आहेत. मग मी ते बरोबर भंगार नेणारा येतो त्याला देणार. मंडळी, आज घरी माझा नवरा आणि त्याच्या 2 मित्रांची लागोपाठ वाढदिवस झाल्यामुळे पार्टी होती बरं का. आम्ही खूप मजा, खूप गप्पा, मस्त पूर्णावरणाचं जेवण मागवलं होतं आणि खूप एन्जॉय केलं बरं का. पण यामध्ये एक गोष्ट मला खटकली आणि ती मला बोलावीशीच वाटते. आनंद सगळ्या गोष्टीचा आहेच, पण काही गोष्टी अशा डोक्यात जातात. मला सांगा, आमच्या ग्रुपमधले एक मित्र आहेत, ते दरवेळी मोठ्या कौतुकाने सांगतात की आमच्या घरी ना सगळं माझी बायको बघते, मी काही सुद्धा करत नाही. अरे, मी त्यांना हलकेच दम देते, पण मला नाही पटत. दुसरी गोष्ट म्हणजे हे इतकं पुरुषांच्या बाबतीत मी पाहिलंय, बरेच पुरुष असं त्याला कौतुकच समजतात मागच्या आमच्या पिढीतले.
हे चूक आहे ना, चूकच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही तर सगळ्यांच्या पचनीच पडलेली दिसतेय मला. बाई ना ती दमते घरात काम करून, तिला विश्रांती द्यायला पाहिजे, तिला त्रास नको. पुढचं जेवण ना आपण हॉटेलातच करू. अरे कष्ट काय पडले, जेवण बाहेरून मागवलं ना, ठीक आहे, चांगलं जेवण बाहेरून मिळालं तर मागवायला हरकत नाही, आणि तेवढे श्रम वयामुळं होत नाहीत म्हणून मागवणं तेही ठीक, परंतु ते हॉटेलातच झालं पाहिजे. ती चार भांडी इकडे तिकडे द्यावी लागतात किंवा घरात जरा इकडे तिकडे काहीतरी काम करावं लागतं, म्हणून हॉटेलात पार्ट्या. मग घरं कशाला घ्यायची? हां, एखाद्या हॉटेलातच राहावं ना. काय माहिती आता हळूहळू हॉटेलातच राहायची पद्धत होईल. कारण पूर्वी अशी एक जाहिरात असायची की घरच्यासारखं जेवण मिळेल हॉटेलमध्ये. आता अशी जाहिरात करतात हॉटेलसारखं चमचमीत घरच्या घरी. कुठं चाललोय आपण? ते आपल्या तब्येतीच्या दृष्टीने बरं आहे का? काय चाललंय? आणि स्त्रीला विश्रांती म्हणजे हॉटेलात जायचं. अहो थोडीशी मदत करा, थोडीशी, फार नाही लागत. समजुतीने वागलं, काही गोष्टी समजून घेतल्या तर तुम्ही किती आनंद घेऊ शकता. अरे हॉटेलमध्ये चार तुकडे तुम्ही गिळले की पुढच्या क्षणाला तुम्ही बाहेर बघाय निघायची वाट बघतात ते, तुम्हाला गप्पा मारत बसता येतं त्या. म्हणजे हे सगळं कळत नाही असं नाही, पण काय झालंय माणसांचं माहीत आहे का, की एक जनरल बाईला त्रास नको म्हणजे हॉटेलात जाऊ, म्हणजे हॉटेलात जाऊ. ही जी मानसिकता झाली आहे ना, त्यातनं बाहेर पडा ना, त्यातनं दुसरे मार्ग शोधा. घरात जे काय करता येईल त्यात माझी कशी मदत होईल किंवा एकंदरीनं सगळं सोपं कसं करता येईल, हा थोडा विचार केला तर बरं नाही का? बघा बुवा तुम्हाला पटतंय का ते, आणि सांगा मला.